नमन माझे आई भवानीला, दुसरे नमन माझे राजमाता जिजाऊला, तिसरे नमन माझे शिवरायांना, तिसरे नमन माझे शिवरायांना. या थोर महापुरुषांना मी माझा मानाचा मुजरा करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमच्या शाळेतील सर्व गुरुजन वर्ग, आपणा सर्वांना माझे शतशत प्रणाम, शतशत प्रणाम. आमच्या शाळेतील माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींनो, उपस्थित सर्वजण, आपणा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी आपणा सर्वांना शिवजयंतीविषयी थोडक्यात माहिती सांगू इच्छिते, तर ते तुम्ही सर्वांनी शांततेने लक्षपूर्वक ऐकाल अशी मी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा करते. मित्रांनो, आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा शिवजयंती साजरी करीत आहोत. मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांना गर्भजननी असे म्हटले जाते, कारण शिवाजी महाराज जन्मायच्या आधीच त्यांना माहीत होते की त्यांना मुलगाच होणार. त्यांच्या डोहाळे पूजनापासून शिवाजी राजे जन्मेपर्यंत त्यांनी शिवाजी राजांना गर्भातच शिक्षण दिले, सर्वांसोबत समतेने वागण्याचे आई शिक्षण दिले व आई भवानीच्या गर गजराचा बीजमंत्र त्यांनी शिवाजी महाराजांना दिला होता. मित्रांनो, शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजामातेने एका सुंदर बाळास जन्म दिले व त्याचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. मित्रांनो, शिवरायांचे बालपण हे सहा वर्ष खूपच धावपळीचे गेले. त्यांच्या आई जिजामाता त्यांना भीमाच्या, कृष्णाच्या गोष्टी सांगत असत. साधू संतांच्या गोष्टी त्यांच्या मनात आदरवाचक ठरल्या होत्या. त्यांनी लहानपणीच उत्तम शास्त्रविद्या ग्रहण केली होती. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी विविध कलागुण याचे गुण प्राप्त केले होते. त्यांच्या आई जिजामातेंनी त्यांना उत्तम राज्यकारभार कसा करावा, घोड्यांची परीक्षा कशी घ्यावी, किल्ले कसे बांधावे, शत्रूंशी युद्ध कसे करावे, शत्रूंच्या दुर्गम भागातून निसटून कसे जावे हे उत्तम प्रकारे शिकवले होते. वयाच्या चौदाव्या वर्षी जिजामातेंनी शिवरायांचे लग्न सईबाई या मुलीशी करून दिले. पुण्याच्या लाल महालामध्ये लग्न सोहळा मोठ्या आनंदाने व थाटामाटाने पार पाडण्यात आला. मित्रांनो, एकदा अफजल खानाचा कट्टी डाव शिवरायांना माहीत असल्यामुळे शिवरायांनी अंगात चिलखत घातली व हातामध्ये वाघनख्या हे शस्त्र घातले होते. त्यामुळे शिवरायांना प्राण वाचवण्यात अभय मिळाले. मित्रांनो, अशाच एका दुसऱ्या प्रसंगाचा सामना करताना शिवरायांनी चक्क शाहिस्ता खानाची बोटे कापली. मित्रांनो, एकदा औरंगजेब बादशहाचा पन्नासावा वाढदिवस होता, तेव्हा त्याने शिवरायांना आमंत्रित केले व आग्र्यामध्ये त्यांना कैद केले. तेव्हा शिवरायांच्या नातेवाईकांनी मिठाईच्या पेट्या पाठविल्या होत्या. त्यात रिकाम्या प पेट्यांमध्ये परतीच्या वेळेस शिवाजीराजे व संभाजीराजे एक एक करून बसले व स्वतःची सुटका करून घेतली. तर त्यांचे सेवक हिराजी आणि मदारी औषध आणायला जातो म्हणून एक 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 करून बाहेर निघाले व या चपळ बुद्धीचा वापर करून त्यांनी आग्र्यामधून सुटका करून घेतली. मित्रा मित्रांनो, ही घटना सोळाशे सहासष्टमध्ये घडली. मित्रांनो, शिवाजी राजांनी खूप प्रयत्न केले. आपल्या मराठी भाषेला मायबोलीचा दर्जा मिळावा म्हणून ते आयुष्यभर झटत राहिले व अखेर यशस्वी झाले. कोणत्याही परिस्थितीत शिवाजी राजांना कोंढाणा किल्ला जिंकायचाच होता, म्हणून त्यांनी तानाजी मालुसरे यांना विनंती केली. तेव्हा तानुजी तानाजी मालुसरे यांच्या मुलाच्या लग्नाची तयारी सुरू होती. तेव्हा ता हे शिवाजी महाराजांना कळल्यावर ते म्हणाले तानाजी मालुसरेंना की लग्न सोहळा लवकरात लवकर उरकून घ्यायला पाहिजे. तर तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, असे म्हणून त्यांनी पाचशे सैन्य घेतले व अधिक मावळे घेतले, कोंढाण्याकडे वाटचाल चालवली. तेव्हा कोंढाण्या किल्ल्यामध्ये घनघोर युद्ध सुरू होता. त्या घनघोर युद्धामध्ये तानाजी मालुसरे यांचा वध करण्यात आला, पण त्यांचे भाऊ आणि सैनिक घनघोर युद्ध सुरूच ठेवले व कोंढाणा किल्ला जिंकून घेतला. मित्रांनो, कोंढाणा किल्लाच नाही तर समुद्रातील विजयदुर्ग, सिंधुदुर्ग असे अनेक किल्ले आहेत जे आपण पाहिले तर आपले मन हक्के बक्के राहतील. ते शिवरायांनी जिंकून घेतले आहेत. मित्रांनो, वाघाचा अवतार तो मावळ्यांचा ठसा होता, वाघाचा अवतार तो मावळ्यांचा ठसा होता, असा तो आपला शिवबा होता, असा तो आपला शिवबा होता. मी आज शिवरायांच्या जीवन चरित्र्यावर थोडक्यात गीत म्हणून दाखवू इच्छिते, तर ते तुम्ही सर्वांनी शांततेने लक्षपूर्वक ऐकाल अशी मी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा करते. जिजाऊच्या लेखी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. जिजाऊच्या लेखी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळी चंद्रकोर मनगटात हाय जोर, गिनी माशी लढू या मातीच्या कन्या, गिनी माशी लढू या मातीच्या कन्या. ए झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच हाच राजे, दैवत एकच हाच राजे शिवराय. बघतोस काय चल गाडीन पाय, ए गाडीन पाय. फितुराला फिरणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या, फितुराला फिरणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेखी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, ए सात समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. ए सात समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची, धर्म रक्षणासाठी.
साठी भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाजी ओटी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाजी ओटी. रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या, रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. रणांगणात उतरू हाती घेऊनी तलवार, ए रणांगणात उतरू हाती घेऊनी तलवार, करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, ए रणांगणात उतरू हाती घेऊनी तलवार. सूर्याहुनी तेज होत, सूर्याहुनी तेज होत आमचं शिवबाराज, श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात राज, अन्यायाला फोडू वाचा जिजाऊंच्या कन्या, आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. आपण सर्वांनी माझे.